आज दुधी भोपळ्यापासून आपण मस्त भाजी करणार आहोत. ही भाजी माझ्या सासऱ्यांना अतिशय आवडायची आणि आज त्यांची आठवण आली म्हणून म्हटलं चला आज भोपळ्याची आपण त्यांच्या आवडीची भाजी करूयात. चला ती भाजी कशी करायची आणि किती चविष्ट होते ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. येताय ना तुम्ही? आता दुधी भोपळ्याची आपण सालं काढून घेतली आणि बारीक बारीक आपण चिरून घेतली. त्याच्यात आपण तेल घालूयात. आता मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालूयात. कढीपत्ता घातला की आता आपण भोपळा घालून घेऊयात. याच्यात आपण थोडीशी हळद घालून घेऊयात आणि आता थोडंसं पाणी घालायचं आहे आणि भोपळा शिजवून घ्यायचा. तसं भोपळ्याला अगदी कमी पाणी लागतं, त्या पाण्यामध्येच आपण भोपळा शिजवून घेतला तरी सुद्धा चालू शकतो. पण आपल्याला गडबड असली तर अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि आता झाकण ठेवून आपण भोपळा शिजवून घेऊया. आपण झाकण काढून बघूयात आहे की नाही भोपळ्याला चांगलं पाणी सुटलंय. अजून एक 5 मिनिटांमध्ये आपला भोपळा चांगला शिजला जाईल. भाजीचा रंग बदललाय म्हणजे भाजी आपली शिजत आली. आपण थोडंसं बघूयात बरं का. अगदी थोडीशी व्हायची राहिली. पुन्हा एकदा झाकण ठेवूयात. साधारण आपल्याला ही भाजी शिजायला 5 ते 6 मिनिटं लागली. पाणी आता आटलेलं आहे. नेहमी भोपळ्याची भाजी करताना आपण दाण्याचा कूट, काळा मसाला याचा वापर करतो. आज आपण इथे ओलं खोबरं आहे त्याचा वापर करणार आहोत. ज्यावेळेला नारळ फोडतो की नाही त्यावेळेला असं खोबरं मिक्सरमधनं काढून मी डीप फ्रीजरमध्ये ठेवून देते. आणि थोडीशी कोथिंबीर, साधारण 1 चमचा आपण धन्याची पावडर घातली. तुमच्या लक्षात आलं असेल की या भाजीमध्ये आपण कुठलेही धन्याच्या पावडरीशिवाय जास्तीचे मसाले वापरलेले नाहीयेत. त्यामुळे ही भाजी मोठ्यांना तर आवडतेच, पण लहानांना सुद्धा ही भाजी खूप आवडते. तशी भाजी आपली शिजलीच आहे की नाही. आता थोडीशी 1-2 मिनिटं अशीच ठेवूयात म्हणजे आपली भोपळ्याची भाजी तयार झाली. याच्यात चवीपुरतं आपण मीठ घालून घेऊयात. भाजी हलवून घेतली. आता आपली भोपळ्याची भाजी तयार झाली. आहे की नाही, करायला सोपी, चवीला उत्तम, पौष्टिक आणि मुख्य म्हणजे झटपट होणारी अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला सगळ्यांना आवडेल याची मला खात्री आहे. अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, आपलं नवीन चॅनल आपली संस्कृती बाय अनुराधा हेही बघायला विसरू नका. धन्यवाद.